नंदुरबारच्या नळवा रस्त्यावरील रेल्वे बोगद्याचा प्रश्न प्रलंबित. नंदुरबार शहरातील गांधी पुतळ्यापासून नळवा रस्त्याकडे जाणाऱ्या रेल्वे बोगद्याचा प्रश्न प्रलंबित आहे. या ठिकाणी नेहमीच वाहतुकीची कोंडी होत असून दुहेरी बोगद्यात बाराही महिने पाणी साचलेले असल्याने नागरिकांना डोकेदुखी ठरले आहे. नळव्या रस्त्यावरील विविध वसाहतीत राहणारे रहिवासी आणि वाहनधारक त्रस्त झाले असून हा प्रश्न प्रशासनाने कायमचा निकाली काढण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. या संदर्भात रेल्वे विभागाचे अभियंता तसेच नगरपालिकेचे अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी ऑन कॅमेरा प्रतिक्रिया देण्यास असमर्थता दर्शविली. या भागातील रहिवाशांनी रेल्वे बोगद्याच्या समस्येबाबत आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. Nand Darpan Newsसाठी संपादक महादू हिरणवाळे, नंदुरबार.
ते खड्डा करा म्हणा, हा तिथं पाच फूट खड्डा करा, त्याच्यावरती दोघा बाजूला खड्डे करून जाळी करा आणि ती तिथे ना पाईपलाईन त्या पाय या पांढरा नदीला जोडा. असे पाच फूट खड्डा करून कायमची कटकट मिटून जाणार आहे म्हणा. हे दैनंदिन लोकांचे हाल होतात इथं. हा जातात डिझेलचे पैसे त्याच्यापेक्षा पाईपलाईन करून घ्या ना त्या नदीपर्यंत.
तुम्ही समस्या निर्माण करा. कधी कधी या भागात वादविवाद निर्माण होतात. वाहतूक पोलीस देखील या ठिकाणी राहत नाही. जे यावर मोठ्या प्रमाणावर या भागात पन्नास टक्क्याहून अधिक लोक या उड्डाणपुलावर रहदारीच्या अपघातामुळे न होता या भागातून ये जा करीत असतात. यात शाळकरी मुलं वगैरे सर्व गुरं ढोरं सर्वच या ठिकाणी वा वावर असतो बुवा या ठिकाणी असं.
मी गेल्या बारा वर्षापासून इथे राहते दशरथ नगरमध्ये आणि जाता येता नेहमी आम्हाला या पुलाखालचा रस्ता वापरावा लागतो की मोस्ट ऑफ the times तिथे नेहमी पाणी साचलेलं असतं आणि दुसरा जो त्यांनी ॲडिशनल रस्ता केला आहे तो आम्हाला कधीही कामात येत नाही. त्यामुळे ट्रॅफिकची समस्या असो किंवा तिथल्या गाडीची समस्या असो किंवा येणारी गुरंढोरं का असेना, याचा आम्हाला इकडच्या नागरिकांना प्रचंड त्रास होतो. त्याच्यामुळे आमची विनंती की याच्यासाठी लवकरात लवकर म्युन्सिपाल्टीने काहीतरी कारवाई केली पाहिजे. आणि याच्यानंतर जेव्हा विद्यार्थी इकडनं जातात येतात किंवा काही जे नागरिक असतात, जे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना सुद्धा होतो आणि फक्त पावसाळ्यात नाही, जवळजवळ बाराही महिने हा त्रास आम्हाला इथे होत असतो.
ये सर, ये जो पानी भरा रहा है उसमें एक तो वाहतूक की कोंडी बहुत हो रही है. उसके बाद में इधर मच्छर वगैरह, घान, बहुत लोग के बीमारियां फैल रही है. इसका कोई पानी निकालने के भी कोई वो हो नहीं रहा है, तो अपने प्रशासन से ये प्रार्थना है कि ये जो पानी यहाँ पे हो रहा है उससे वो वाहतूक की तो कोंडे हो ही रही, उसके साथ में बीमारियाँ भी बहुत फैल रही है, तो उसे पानी निकालने की व्यवस्था करें और जब वाहतूक का भी कोई उसका कोई सॉल्यूशन निकाले वो।
नळवा रोड परिसरातील उड्डाणपुलाचा प्रश्न गेल्या एक ते दोन वर्षापासून सातत्याने मोठ्या प्रमाणावर बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. या परी या विषयावर राजकीय, सामाजिक आणि माध्यमांनी अनेक प्रकारचे निवेदने आणि सरकारला याची प्रशासनाला जाग उडवलेली आहे, तरी या प्रश्नी गांभीर्याने प्रशासन घेत नाही आणि यावर मोठ्या प्रमाणावर सातत्याने खर्च पाडण्यात आलेला आहे. त्याची देखील चौकशी होऊन स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं अशी माझी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती महासंघाकडनं मागणी आहे. आणि या ठिकाणी नळवा रोड तर गुजरातपर्यंत सतत बाराही महिने वाहतुकीचा प्रश्न असतो. या ठिकाणी विद्युत पुरवठा नाही, नळव्या रस्त्यापर्यंत विद्युत पुरवठा नाही, सफाई नाही आणि अनेक विशाल समस्यांनी त्रासलेला हा भाग आहे. याच्यावर हा शहराच्या बाहेरच्या किंवा दुर्लक्षित भाग आहे काय असा प्रश्न निर्माण होतो. त्याच्यात तातडीने बऱ्याचशा अधिकाऱ्यांनी सोपस्कर पार पाडलेला आहे.